पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील समाजसेवक, लेखक, दिग्दर्शक, चित्रपट निर्माते, साहित्यिक म्हणून कार्य करत असलेले कळंब तालुक्यातील सातेफळ या गावचे सुपुत्र भूमिपुत्र वाघ आणि देवानंद माने यांचा विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून करून वाढदिवस साजरा केल्याची माहिती विश्वविनायकचे कार्यकारी संपादक विकास गायकवाड यांनी दिली आहे. मॉर्निंग वॉकच्या वतीने सकाळी सत्काराचा कार्यक्रम झाला. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय येथे शल्यचिकित्सक जाधव मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये आणि मॉर्निंग वॉकचे सर्व सदस्य तसेच अनाथांची माई समाजसेविका विद्याताई वाघ यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी जन्म झालेल्या सर्व लहान बाळांसाठी नव्या कपड्याची भेट देण्यात आली. उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी शिवपुरी रोड या ठिकाणी वृक्षारोपण करून मॉर्निंग वॉक मधील सदस्यांना केशर आंब्याची रोपे सप्रेम भेट देण्यात आले. सायंकाळी विश्वविनायक न्यूज रिपोर्टर कार्यालयामध्ये कार्यकारी मंडळाचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार ठेवण्यात आला. या सर्व कार्यक्रमामध्ये विद्याताई वाघ, मॉर्निंग वॉकच्या सर्व सदस्य, मित्रपरिवार उपस्थित होते. त्यासोबत भूमिपुत्र वाघ याचे गुरुजी विश्वनाथ अण्णा तोडकर यांची एकसष्ट साजरी करण्यात आली. त्यांच्या एकसष्टच्या निमित्ताने वर्षभर विविध कार्यक्रम घेण्यात येणार असल्याबद्दल भूमिपुत्र वाघ यांनी माहिती सांगितली. विविध कार्यक्रमांमध्ये संपादिका प्रियंका गायकवाड, रेखाताई सूर्यवंशी, विकास गायकवाड, बाळासाहेब माने, के पी बिराजदार, विकास दाजी सूर्यवंशी, वैजीनाथ नाना काळे, गोविंद सूर्यवंशी, रवी लोहार, ॲडव्होकेट येळीकर, बाबरे साहेब, लोखंडे साहेब, इंजिनियर सूर्यवंशी साहेब, शिवानंद दळगडे sir, doctor Bhausaheb Ugale sir, Appa Jadhav, Rambhau Patange, Ingole sir, Nabte साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. भूमिपुत्र वाघ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उपजिल्हा रुग्णालयांमध्ये कविता पवार यांनी एक लाख सतरा हजार रुपयांची कपडे भेट देण्यात आली. महाराष्ट्रातून महाराष्ट्र लोकविकास मंच, उत्तरदायित्व एन जी ओ नेटवर्क आणि मित्र विश्वविनायक न्यूज आणि Gtv मराठी न्यूज मुख्य संपादक यांच्या परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आले. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.